आता त्यांनी सांगितलं, आरक्षण दिलं नाही तर आम्ही पुढची दिशा ठरवू. दादागिरी सुरू. आरक्षण मिळू द्या, भुजबळाचा कार्यक्रमच करतो. जरांगे दरवेळ मी त्याचा कार्यक्रम करतो, सगळे ते तोच म्हणतो. आरक्षण मिळाल्यानंतर त्याचा करेक्ट कार्यक्रम करू. आमच्या हातात दंडुके, सरकारला पायाखाली तोडू शकतो, जरांगे म्हणतोय. वा रे वा, हा काय दादागिरी आहे. माझा कार्यक्रम करतो, मला बघतो. चोवीस डिसेंबरला नाशिकला भुजबळ नॉलेज सिटी आणि भुजबळ फार्म हाऊसवर या, बघा काय होत आहे. आमंत्रण दिलं जात आहे. हा वा रे वा जरांगे, काय तुझी हिंमत, हा काय बघणार आहे तुम्हाला? अरे तू तुझी तब्येत सांभाळ. बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ. मला धमकी. आणखीन काय, गोळ्या मारणार, अमुक करणार, फायरिंग करणार. वाह, काय रे, काय दादागिरी तुझी, ओपन दादागिरी करतोय. हे अजिबात सहन केलं जाणार नाही.
तो इतका जातीवादी आहे, त्याच्यासारखा म्हणजे मूर्खाचा तो मुकादमच आहे. इतका महामूर्ख माणूस आहे तो, महामूर्ख. कारण त्याला येडपटत त्याच्यामुळं म्हणतो. आपल्या शरीराला दारूचा जन्माल्यापासून डाग नाही, जन्माल्यापासून हे शरीर जनतेसाठी लढून असं झालेलं आहे. तुझ्यासारखं लोकांचं रक्त पिऊन शरीर वाढलेलं नाही. आणि माकड काय करू शकते? जरा रावणाला विचार, तोही लंका बी जळण, जरा नीट राय.